नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. स्वामींच्या अकरा गुरुवारबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्वामींचे अकरा गुरुवार कोणत्या गुरुवारपासून सुरू करावेत, संकल्प हे गुरुवार कोण करू शकतं, कशासाठी करायचे असतात, गुरुवारचा उपवास कसा करायचा, काय खावं काय खाऊ नये, पूजा मांडणी कशी करायची, गुरुवारी पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, अकरा गुरुवार व्रताचं उद्यापन कसं करायचं, उद्यापनाला जर नऊ मुलं महिला मिळाल्या नाही, सवाष्णी मिळाले नाही तर काय करायचं, कशा पद्धतीने उद्यापन करायचं. हे अकरा गुरुवार करत असताना मासिक धर्म आला, सुतक पडलं, गावाला जावं लागलं काही अडचणीमुळे तर काय करायचं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. हे व्रत कोणी करावं हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. तर महिला, पुरुष, मुलं, मुली जे स्वामींना मानतात, ज्यांची स्वामींवर श्रद्धा आहे, तो प्रत्येक व्यक्ती स्वामींचं हे अकरा गुरुवारचं व्रत करू शकतो. मी करू शकते, तुम्ही करू शकत नाही, ह्यांनी करावं त्यांनी करू नये असं काहीही नाही. प्रत्येक जण हे व्रत करू शकतात. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही करू शकता. फक्त पितृपक्षामध्ये या व्रताला सुरुवात करू नये असं म्हटलं जातं. आता ज्या गुरुवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करणार आहात तर त्याच्या आदल्या दिवशी किंवा अगोदर चार पाच दिवस आधी तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये, तुमच्या एरियामध्ये जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. तर तिथे घेऊन गेल्यानंतर स्वामींच्या समोर खडीसाखर आणि नारळ आपल्या हातात धरून उभं राहायचं, आपलं स्वतःचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, तुमची जी कोणती इच्छा आहे, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करत आहात ती इच्छा बोलायची आणि निर्विघ्नपणे महाराज तुम्ही माझ्याकडून हे अकरा गुरुवारचं व्रत करून घ्यावं अशी प्रार्थना करायची आणि ते नारळ खडीसाखर तिथे अर्पण करून मुजरा करून नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. तर हा संकल्प नाही, हे आपण महाराजांना साकडं घातलेलं आहे की महाराज माझ्याकडून हे अकरा गुरुवारचं व्रत पूर्ण करून घ्या. यासाठी म्हणजे त्या अकरा गुरुवारमध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत आणि अडचणी आल्या तरी सुद्धा निर्विघ्नपणे आपलं हे व्रत पूर्ण व्हावं यासाठी आपण महाराजांना हे साकडं घातलेलं आहे. आता ज्या गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करणार आहात त्या गुरुवारी सर्वात अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि संकल्प जो असतो तो फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा असतो, परत परत संकल्प करायचा नसतो. गुरुवारच्या दिवशी व्रताची पूजा तुमच्याकडे जर संध्याकाळी वेळ नसेल, बरेचसे पुरुष महिला ऑफिसला जॉबवर जातात, मग संध्याकाळी त्यांना वेळ नसतो, सकाळी त्यांच्याकडे टाइम असतो, तर सकाळी तुम्ही ही पूजा केली आणि रात्री उपवास सोडला तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. आणि तुमच्याकडे संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी प्रदोषकाळी सूर्य मावळल्यानंतर पूजा केली तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही.
पूजा मांडणीसाठी एक चौरंग किंवा पाट जिथे कुठे घरामध्ये जागा आहे तिथे तुम्हाला मांडायचा आहे. सुरुवातीला फरशीवर स्वास्तिक काढून घ्यायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. आता मी स्वतः कोणतंही व्रत करत असताना, पारायण करत असताना तेलाचा दिवा सुद्धा लावते आणि तुपाचा दिवा सुद्धा लावते, तुपाचं निरांजन. तुम्हाला दोन्ही लावायचं असेल तर दोन्ही लावू शकता किंवा फक्त एक तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आहे जर तुमच्याकडे शंख असेल तर, आणि डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे. महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दोन विड्याचे पानं ठेवायचे, त्याचे देठ महाराजांकडे, त्यावर थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि एक एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा स्वरूप म्हणून. तुम्हाला जर तुमच्या देवघरातले गणपती बाप्पा ठेवायचे असतील तर ते सुद्धा ठेवू शकता, बाकी नसतील ठेवायचे तर एक सुपारी आपण गणपती स्वरूप ठेवू शकतो. त्याचबरोबर नैवेद्य तुम्ही फळाचा, काहीतरी गोडाचा, खडीसाखरेचा कशाचाही नैवेद्य दाखवू शकता जेव्हा आपण सकाळी पूजा करत आहोत त्यावेळेला. आणि जर आपण संध्याकाळी पूजा करत असू तर उपवास सोडण्यासाठी तुम्ही जो काही स्वयंपाक बनवलेला आहे त्याच्यामध्ये काहीतरी एक गोड पदार्थ बनवायचा आणि त्या स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी शक्यतो ज्या आपण भाज्या वरण करतो त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. आता महाराजांना कांदा भजी आवडतात, तुम्ही महाराजांचा आवडता पदार्थ म्हणून कांदा भजी केली तर काही हरकत नाही, बाकी कांदा लसूणचा भाज्यांमध्ये वगैरे वापर करू नका. या पद्धतीने पूजा मांडणी करायची. सुरुवातीला जी गणपती स्वरूप आपण सुपारी ठेवलेली आहे ती तामणामध्ये घ्यायची, त्यावर पाच पळी अकरा पळी पाणी घालून अभिषेक करायचा. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा किंवा गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून सुपारीवर तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करून घ्यायचा. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा. गंध, अक्षदा, फुलं, हार जे काही असेल ते अर्पण करायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पाठ जो आहे, पूर्ण ग्रंथ वाचन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. हे आहे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ. यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर गुरुवारच्या दिवशी या पद्धतीने पूजा झाल्यानंतर यातील पहिल्या अध्यायापासून ते शेवटच्या अध्यायापर्यंत संपूर्ण अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहेत. ही सेवा आपल्याला करायची आहे. आता तुम्ही सकाळी पूजा केली पण सकाळी तुम्हाला सारामृत पठण करायला वेळ नसेल, तर संध्याकाळी घरी आल्यानंतर जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, परत धूपबत्ती वगैरे लावायची आणि हातपाय वगैरे स्वच्छ धुवून कपडे बदलून स्वामी सारामृताचं तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालतं. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे काय की एकाच जागेवर बसून एकाच वेळी पहिल्या अध्यायापासून ते एकविसव्या अध्यायापर्यंत संपूर्ण पठण करणं, याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा एक पारायण. तर हे आपल्याला वाचन करायचं आहे. या पद्धतीने आपली गुरुवारची पूजा झाली आणि आपली सेवा झाली. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्यानंतर महाराजांची आरती करायची आणि मग स्वामी सारामृताचा पाठ करून अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता ह्या सेवा तुम्हाला एकाच वेळी पूजा झाल्यानंतर लगेच शक्य झाल्या तर तुम्ही लगेच करू शकता, पण लगेच शक्य नसतील तर दिवसभरामध्ये समजा सकाळी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करा, संध्याकाळी पूजा झाल्यानंतर सारामृताचा पाठ करा आणि त्यानंतर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. उपवास कसा करायचा तर दिवसभर तुम्हाला जे काही फराळाचं आवडतं, जसं की साबुदाणा असेल, भगर असेल किंवा अजून काही फराळाचे पदार्थ असतील तर ते तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये साध्या मिठाचा वापर करू नका, जे सेंधव मीठ असतं, जे उपवासाचं मीठ ज्याला म्हटलं जातं त्या मिठाचा वापर करा. शक्यतो तुम्ही साबुदाण्याची खीर किंवा तुम्ही साधी भगर केली आणि दूध भगर वगैरे खाल्लं, फळं खाल्ले, ज्यूस खाल्ले आणि संध्याकाळी पूजा वगैरे आपली सगळं नैवेद्य वगैरे झाल्यानंतर उपवास सोडला तरी सुद्धा चालतो. पण बऱ्याच जणांना औषध गोळ्या वगैरे असतात डॉक्टरांनी सांगितलेल्या खायला, तर मग अशा वेळेला तुम्ही तिखट मीठ टाकून, मीठ म्हणजे उपवासाचं मीठ टाकून भगर, साबुदाणा किंवा इतर पदार्थ खाल्ले तरी सुद्धा चालतील. आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता ज्यांनी सकाळी पूजा केलेली आहे तर त्यांनी काय करायचं, संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे दिवा धूपबत्ती दाखवायची, संध्याकाळी जो आपण उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा, परत संध्याकाळी आरती करायची आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने उपवास करून उपवास आपण सोडू शकतो संध्याकाळी. तर आता ही पूजा आपण गुरुवारी केली, गुरुवारी पूजा मांडणी केली तर शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यानंतर लगेच या पूजेची उत्तर पूजा करायची असते. नाहीतर सकाळी स्नान करायचं, घरातील सगळे कामं करायचे आणि सगळं झाल्यानंतर उत्तर पूजा करायची, तर असं करायचं नाही. स्नान झालं की लगेच उत्तर पूजा करून घ्यायची. उत्तर पूजा करण्यासाठी हे गणपती बाप्पांची आपण मूर्ती किंवा सुपारी स्वरूप ठेवलेले आहे, त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं. पूजेवरती उजव्या हातामध्ये आपल्या थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, महाराजांचं स्मरण करायचं आणि काल जी काही मी पूजा केली आहे, व्रत केलेलं आहे, ते अगदी मनापासून केलेलं आहे याचा स्वीकार करावा. महाराज तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहावा अशी प्रार्थना करायची. आणि कालच्या पूजेमध्ये व्रत करत असताना काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा करा प्रार्थना करायची आणि त्या अक्षदा ज्या आहेत त्या पूजेवरती आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर मग ही पूजा सगळी उचलायची. जे फुलं पानं जे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती देवघरामध्ये ठेवायची, घंटी शंख देवघरामध्ये ठेवायचा. जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो रात्री आपण उपवास सोडतानाच खायला घ्यायचा आहे. आणि सकाळी तुम्ही जर काही साखर वगैरे ठेवलेली असेल सकाळी पूजा केलेली तर ती तुम्ही चहामध्ये वगैरे वापरू शकता आणि ग्रंथ जिथल्या तिथे ठेवायचा. ही झाली आपली उत्तर पूजा. आता हे अकरा गुरुवारचं व्रत करत असताना एखादा गुरुवार तुमचा मासिक पाळीमध्ये गेला तर अशा वेळेला त्या गुरुवारी तुम्ही उपवास करायचा, पण तो जो गुरुवार आहे ना तो तुम्ही पूजेमध्ये धरू शकत नाही. आणि जेव्हा तुम्हाला सुतक पडलेलं असेल त्यावेळेला मात्र तुम्ही हे गुरुवारचं जे व्रत आहे तुम्हाला जर वाटत असेल तर परत तुम्ही नव्याने हे व्रत सुरू करू शकता अकरा गुरुवारचं. पण समजा तुमचे पाच सात गुरुवार झाले आणि तुम्हाला सुतक आलं तर तुमचं सुतक फिटल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की माझे पाच गुरुवार झाले होते, मला सहाव्या गुरुवारपासून सुरू करायचं आहे, तर तसं तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. पण नव्याने सुरुवात केली तर अतिशय उत्तम. अगदी सुरुवातीपासून जसं करायचं तसं नव्याने आपण सुरू करायचं. आणि कारण मी जर तुम्हाला म्हटलं की डायरेक्ट नाही नाही तुम्ही नव्याने सुरू करा, तर तुम्हाला जर वाटलं की नाही माझ्या मनामध्ये तर आहे, माझे एवढे झाले होते, मला तिथून पुढे कंटिन्यू करायचं, ताईंनी तर असं सांगितलं, मग इच्छा नसतानाही उगी करायची म्हणून काहीतरी तुम्ही सेवा करणार किंवा बऱ्याच वेळेला चला परत कधीतरी करू म्हणून तुम्ही सेवा अर्धवट सोडणार. त्यापेक्षा म्हणून मी म्हटलं की तुम्हाला जे वाटतं तुम्ही महाराजांना विचारा, महाराजांचे जसे संकेत तुम्हाला मिळतील की नाही मला वाटतं की मी जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करावं किंवा सुरुवातीपासून करावं, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. गावाला वगैरे गेल्यानंतर तुम्हाला उपवास धरायचा आहे, पण तो जो गुरुवार आहे तो अकरा गुरुवारमध्ये तुम्हाला धरायचा नाहीये. घरी आल्यानंतर जेव्हा तुम्ही पूजा मांडणी वगैरे करून पूजा उपवास करणार तर तो गुरुवार तुम्हाला धरायचा आहे. आता याचं अकरा गुरुवारचं उद्यापन जे आहे ते अकराव्या गुरुवारी करायचं आहे. अकराव्या गुरुवारी सेम ज्या पद्धतीने आपण प्रत्येक गुरुवारी पूजा केली त्या पद्धतीने पूजा करायची आहे. उद्यापनाला मात्र शक्य झालं तर पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवा, स्वामींच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते बनवण्याचा प्रयत्न करा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण पूर्णावरणाचा स्वयंपाक करणं तुम्हाला शक्य नसेल तर साधा वरण भात भाजी पोळी स्वयंपाक बनवला, काहीतरी गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं.
अकरा गुरुवारच्या उद्यापनाला जर तुम्हाला नऊ मुलं मिळाली तर त्यांना तुम्ही जेवू घाला, पण नऊ मुलं नाही मिळाली, अगदी एक मुलगा, दोन, पाच, सात मुलं मिळाली त्यांना सुद्धा तुम्ही जेवू घालून हे उद्यापन करू शकता. पण मुलं नाही मिळाली तर एखादं जोडपं बोलून तुम्ही त्यांना जेवू घातलं, त्यांचा आदर सत्कार केला तरी सुद्धा चालेल. पण तेही नाही मिळालं तर काय करायचं? अकराव्या गुरुवारी जेव्हा आपण पूजा वगैरे करत आहोत तर बाजूला एका ताटलीमध्ये इथेच इकडून इकडून कुठे किंवा समोर नैवेद्याच्या बाजूला शिदा ठेवायचा. शिदा म्हणजे काय, तो किती काढावा याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. तर त्या शिद्याची सुद्धा पूजा करायची. त्या शिद्यावरती अकरा रुपये, एकवीस रुपये जे काही यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा देणं होईल ती दक्षिणा त्याच्यावरती ठेवायची. आणि आपला उपवास वगैरे सोडून झाल्यानंतर तो शिदा आणि ती दक्षिणा जी आहे ती त्याच दिवशी गुरुवारच्या दिवशी शक्य झालं तर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं कोणतं मंदिर असेल, दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करून यायचं आहे तो शिदा आणि ती दक्षिणा. बाकी तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरीब लोक वगैरे असतील, ते घेत असतील तर त्यांना तुम्ही दिलं तरी सुद्धा चालतं. या पद्धतीने जर मुलं मिळाले नाही किंवा एखादं जोडपं मिळालं नाही तर शिदा आणि दक्षिणा देऊन आपण याचं उद्यापन जे आहे ते साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. तर I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. अजून प्रश्न असतील तर तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, त्याचंही मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.